पाऊस आला आणि धर्माची रेषा मोडून गेला. पुण्यात मुस्लिम लग्न सोहळ्यात पार पडला हिंदू विवाह. माणसाने जातीच्या, धर्माच्या भिंती निर्माण केल्या, मात्र निसर्ग खऱ्या अर्थानं सहिष्णू असतो. निसर्गाच्या साक्षीने दोन धर्मियांचा अनोखा जिव्हाळा मंगळवारी दिसून आला. पुण्यात एका विवाह सोहळ्यादरम्यान मुसळधार पाऊस आला. सर्वत्र पळापळ झाली. मात्र जवळच एक मुस्लिम रिसेप्शन सोहळा सुरू होता. तिथेच मग हिंदू विवाह पार पडलं. नेमकं काय घडलंय हे आपण जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सबील आणि तुम्ही पाहता you twenty four news Marathi. त्याचं झालं असं की मंगळवार दिनांक वीस मे रोजी सायंकाळी सहा वाजून छप्पन्न मिनिटांनी पुण्यातील वानवडी येथे एक लग्न सोहळा आयोजित करण्यात आलेला होता. S R P ground Alankar lawns येथे हा विवाह सोहळा होणार होता. मात्र मंगळवारी पुण्यात तुफान पाऊस बरसत होता. लग्नाच्या वेळी पावसाने जोर धरला आणि पाहुणे आडोशाला पांगले. मुहूर्त जवळ आला, पण खुलं पटांगण असलेल्या विवाहस्थळी गोंधळ पूर्ण उडाला होता. सुदैवाने नजदीकच्या एका हॉलमध्ये मुस्लिम नवविवाहितांचे रिसेप्शन सुरू होते. बाका प्रसंग आल्यामुळे हिंदू विवाह सोहळ्यातील वडीलधाऱ्या मंडळींनी त्या मुस्लिम परिवारातील नातेवाईकांकडे विनवणी केली. त्यांनी कसलेही आडेवेडे न घेता दीड तासासाठी त्यांचा मंच उपलब्ध करून दिला. त्यामुळे चिसौका संस्कृती आणि चिरंजीव नरेंद्र यांचा विवाह सोहळा सुखरूप पार पडला. मंगलाष्टक झाल्या, विवाहाच्या सगळ्या विधी उरकल्या, दोन्ही धर्मियांच्या एकत्रित पंगतीही उठल्या. विशेष म्हणजे दोन्ही जोडप्यांनी एकत्रित फोटोही काढले. अचानक आलेल्या पावसामुळे लग्न सोहळा व्यवस्थित पार पडतो की नाही असा प्रश्न कवडे आणि गलांडे पाटील कुटुंबियांपुढे होता. मात्र मुस्लिम रिसेप्शन सोहळ्यातील नातेवाईकांनी साथ दिल्याने सर्व काही सुखरूप पार पडले. हा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. आणि त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे तुम्ही जर आपल्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच बेल आयकॉन प्रेस करा.